मित्रांनो जय शिवराय. आपण आहे अ, लासलगाव या ठिकाणी आणि लासलगावला जर म्हटलं आपण सध्या बैलगाडा शर्यतीत अ, बऱ्याच मोठ्या प्रमाणात नंदी पळताना बघतोय. चांगले चांगले नामांकित नंदी हे गुलालात राहताना बघतोय. त्यात मग chimnya असेल, राजा सम्राट असेल, तर हे नंदी नेमका आहे तरी कोणाकडं आणि असे नंदी भेटता कोणाकडे? तर अ, आपल्यासोबत आहे बापू पुरकर, लासलगावचे बापू पुरकर, जे बैलगाडा क्षेत्रात अगदी बैलगाडा मालकांच्या अं, जर खरेदी कोणाला करायची असेल तर बापू पुरकर हे प्रथम नाव निघतं. अं, बापू नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, किती दिवसापासून तुम्ही या क्षेत्रात?
तसं जर मी म्हणलं तर माझा जन्म झाला तसा क्षेत्रात, याच्या आमच्या चार पिढ्या पाहून ना द्या.
बरोबर.
हा.
गोठा बघतोय बापू, किती एरिया आहे गोठ्याचा?
हा अं, असं म्हणजे तीस फूट आणि असं सत्तर फूट आहे.
बर.
हा.
तुमच्याकडे सांगा ना कुठल्या कुठल्या जातीचे खोंड तयार म्हणजे खोंड असतात?
हा. म्हैसूरच असतं आपल्याकडं.
बाकी खिलार वगैरे?
खिलार नाही, खिलार नाही, म्हैसूरच.
नाही, फक्त म्हैसूर.
हा, म्हैसूरच.
बर.
खिलार मध्ये क्वालिटी भेटतच नाही ना हो चांगली.
हम्म हम्म.
हा, त्याच्यामुळं.
बर, आतापर्यंत किती अं, तुम्ही म्हणजे किती जनावर विकले असतील बरं?
आतापर्यंत जर म्हणलं तर आता काही गणितातच नाही, काही लाखोनी इकले.
हम्म.
हा.
त्याच्यात अं, नावारूपाला आलेले काही नंदी सांगा ना.
अं, नावारूपाला आलेले चिमणा आहे, तुमचा सम्राट आहे, राजा आहे, परत अं, असे भरपूर आहे, जलवा आहे, अं, सोन्या तर मीच दिलेला आहे पुण्याला.
बर. बर.
असे भरपूर आहे, मुंबईला बी भरपूर आहे, भवानी झालं, सर्जा झालं, भरपूर नंदी आपल्या गाडीतले एक नंबर पळाले. म्हणजे नव्वद टक्के बैल पळालेच आपल्या गाडीतले. आणि एक नंबर मध्ये तर म्हणलं तर पन्नास टक्के बैल आपल्या गाडीतले एकच नंबर मध्ये पळाले.
बर. आ, अशी विक्रमी खरेदी कोणती, विक्री कोणती केली तुम्ही एखादी?
आपले स्वतःची का?
हा.
अं, मी दिनेश लांडगे सरपंच पुन्हा, त्यांना सोना दिला.
बर. हा.
हा, एक्केचाळीस लाखाला, म्हणजे आपला स्वतःचा.
बर. म्हणजे मोठी खरेदी.
हा, मोठी विक्री गेली.
आज पळतोय तो नंदी?
हो, आता बी एक नंबर मध्ये पळतो.
बर, दाखवा ना. अं, घोडा पण आहे तुमच्याकडे.
हा, घोडा आहे. यो पंधरा महिन्याचा बच्चा आहे, अजून दात वगैरे काहीच नाही.
बर.
हा, सध्या टॉप मध्ये पळतो, मोठाल्या बैलामध्येच पळतो आपल्या.
बर, म्हणजे अं, बैलांचं घोडे पण अं, विक्री कर
हा, आमच्या भागात घोडा बैलाची शर्यत राहते आणि बैला बैलाची बी आता चालू झालीच.
याच्यात पण काही जात वगैरे?
हो, याच्यात बी जात असते ना. अं, म्हैसूर आपला अं, पंजाब असती, काठीवाडा असती, मारवाडा असती.
ही कुठली जात आहे?
हा अं, पंजाब मारवाड मिक्स आहे.
बर.
हा, मिक्स मध्ये हा. चालेल.
बरं बापू, अं, जसं तुम्ही एक अं, म्हणजे खरेदी विक्री करता तर त्या पद्धतीने तुम्हाला त्या जनावरांमध्ये प- परिपूर्ण आयडिया आहे.
हा हा हो हो.
म्हणजे अं, गाडा मालकांसाठी कसा नंदी आपण दिला पाहिजे आणि त्याच्या दावणीला कसा तो घडला पाहिजे, तर अं, थोडक्यात त्याचं थोडंसं हे सांगा ना, अं, त्यांची शरीरयष्टी कशी असावी, पायाचं कसं असावं?
आता सरे मथुर शरीर हिस्ट्री म्हणजे आता हे बघा, लोक म्हणते इकडे भावरा नको, तिकडे बर्गर नको, याच्यात काय नसतं बैलाचं पळायचं. बैल पळायला जर म्हणलं तर बैलाला छाती पाहिजेत आणि बैलाचं कंबर मजबूत पाहिजेत, पाय मजबूत पाहिजेत.
बर. हम्म हम्म.
तो बैल शंभर टक्के पळणार म्हणजे पळणार. तुम्ही भवरे किती बी राहू द्या, नाही त्याला किती बी खोडी राहू द्या, खोडी तो परमेश्वराने जन्माला घालेली, या खोडी आपण पाडल्या त्याला.
बर. हम्म हम्म.
मी ते खोडीला काहीच महत्व देत नाही. बैलाला पळायला फक्त त्याचेवाले, जसं आपण म्हणतो गाडीचे टायर चांगले तर गाडी पळणार, तसे बैलाचे पाय मजबूत पाहिजेत, बैलाला छाती भरपूर पाहिजेत, बैलाला कंबर पाहिजेत, तो बैल शंभर टक्के पळणार.
हम्म.
आणि थोडा आता तुम्ही बघा ना, याची छातीत गॅप किती आहे.
आता याची छाती कशी?
सर मथुर, आता या बैलाच्या छाती, या बैलाच्या छातीत गॅप किती, असा गॅप पाहिजेत, कमीत कमी दोन इंचीचा तरी गॅप पाहिजेत.
हम्म. बर.
हा, तो बैल शंभर टक्के पळणार म्हणजे पळणार.
आणि पायामध्ये काय म्हटलं तुम्ही?
हा, पायामध्ये जर म्हणलं तर खुरा आहे, हे पाय आहे, लई बारीक पायाचा बैल पळत नसतो, असं मजबूत पाय पाहिजेत, बैलाच्या खुरा गोल पाहिजेत.
हा. हम्म हम्म. बर.
हा, असा बैल शंभर टक्के पळणार.
ही म्हैसूरच जात ना?
हो, म्हैसूर, सर्व म्हैसूरच आहे आपल्याकडं.
बर. आता हे तुमच्या घरचे आहे का?
हा, ही घरची आपल्यावाले स्वतःची.
आणि मग अं, विक्री करण्यासाठी जे गाडीतून अं, तुम्ही देता गाडा मालकांसाठी, ते कसं मग?
हा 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 छापरे विक्री करण्यासाठी म्हणजे आपण ते बँगलोरवर आणलेला असतात, ते म्हणजे अं, पंच्याहत्तर टक्के सगळे ऑनलाईनच विकलेले असतात, त्याला टाइम नाही लागत, अर्धा एक हा नुसते सेल करायचे आणि अर्धा एक तासाचं काम आहे ते विकायचे, आपले ते काय घरी येत नाही.
बर. म्हणजे आणल्याबरोबर ते लगेच सेल होऊन जातं. बर.
जो आपण घरी ठेवला तेवढाच घरी आणतो, बाकी नाही आणि.
अं, नक्कीच बापू, चॅनलच्या माध्यमातून तुमचा व्हिडिओ बरेच गाडा मालक बघणार आहे, तर अं, हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर गाडा मालकांसाठी काही डिस्काउंट असेल का?
हो, डिस्काउंट म्हणजे बाबा सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडून फसवणूक कोणत्याच गाडा मालकाची होणार नाही.
हम्म हम्म.
आणि आज महाराष्ट्रात माझं नाव निघत ही म्हैसूर विक्रीत, त्याला कारणच तेवढं आहे का आजपर्यंत कोणत्याच गाडा मालकाला आपण फसवलं नाही. तो ईद आला, त्याला नाही पटलं तरी त्याचे पैसे रिटर्न भेटले जातात.
हम्म हम्म.
हा, त्याला कुठली तकलीफ होणार नाही. नाही तर दुसरे व्यापारी काय करता, ही सर मारून घेता, मग त्याला म्हणता हे तुला न्यावाच लागल, नाही तर तुझा ही सर परत भेटणार नाही.
हम्म.
आपल्याकडे ते काही नाही. त्या गाडा मालकाचा आपण पूर्ण आदर हे करूनच त्याला पाठवणार.
बरं, व्हिडिओ बघून तुमच्याकडे जे येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी काय डिस्काउंट होईल?
हा हा त्यांच्यासाठी डिस्काउंट होईल ना. त्यांना जगापेक्षा जर लांबून माणूस आला माझ्याकडं तर मी नफ्याचा विचार करीत नाही, मी नुसतं नफ्यासाठी व्यापार करीत नाही.
हम्म. हम्म.
या व्यापारातून माझं चांगलं बी झालं, नाव बी लय मोठं झालं.
बर.
म्हणजे बैल गा बैलगाडी क्षेत्रात नाव होतच, पण व्यापारात बी भरपूर मोठं नाव झालं. आणि मी कधी लय नफ्याचा विचार केला नाही असं.
बर.
त्याच्यामुळं नक्कीच अं, मित्रांनो, अं, बापू पुरकर लासलगावचे आहे नाशिक जिल्ह्यात आणि एक चांगला गोठा. मात्र गोठ्यावरती तुम्हाला अं, नंदी कमी दिसतील, पण गाडी उतरताच ऑनलाईन बुकिंग त्यांची झालेली असती. त्याच्यामुळे अं, बापूशी संपर्क करा. बापू, नंबर सांगा एकदा पुन्हा.
शहाण्णव शहाण्णव एकोणनव्वद अं, शहाण्णव त्र्याहत्तर बासष्ट बावीस झिरो सहा.
हम्म. पुन्हा एकदा सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर बासष्ट बावीस झिरो सहा. सर टायगर.
बर. अं, नक्कीच मित्रांनो, ज्यांना कोणाला न- शर्यतीसाठी, मैदानासाठी, मैदान गाजवण्यासाठी चांगलं उत्तमरित्या खोंड जर घ्यायचं असेल तर नक्कीच बापूशी संपर्क करा. बापूला संपर्क करून योग्यरित्या त्यांच्याकडनं माहितीपूर्ण जनावर खरेदी करा आणि अ, कुठेतरी नशीब आजमावा. धन्यवाद.